रेती माफियांवर कठोर कारवाईची धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं निवेदनाद्वारे मागणी. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. जिल्ह्यातील सिंदखेडा तालुक्यातील पत्रकार नगराळे यांच्यावर हल्ला करणाऱ्या संघटित गुन्हेगारी कायद्याअंतर्गत कारवाई करावी व मुख्य सूत्रधाराला अटक करावी. त्याचप्रमाणे पोलीस, महसूल आणि प्रादेशिक परिवहन विभागाच्या संयुक्त पथकानं रेती तस्करांवर कारवाई करावी. सिंदखेडा तालुक्यातील निसाने येथील तरुण पत्रकारावर रेती माफियांनी प्राणघातक हल्ला केला, यात ते गंभीर जखमी झाले. या प्रकरणाची पोलीस प्रशासनानं सखोल चौकशी करून रेती माफियांवर संघटित गुन्हेगारी कायद्यान्वये गुन्हा दाखल करावा. त्याचप्रमाणे रेती तस्करी करणाऱ्या मुख्य सूत्रधारावर कारवाई करण्यात यावी. पत्रकार नगराळे यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या घटनेची दखल घेत पोलीस, महसूल आणि प्रादेशिक परिवहन विभागानं संयुक्त पथक बनवून अवैधपणे रेती तस्करी करणाऱ्यांवर कारवाई करावी. धुळे जिल्ह्यात रेती उपसा करण्याचा कोणताही ठेका दिल्याचं ऐकिवात नाही, मात्र असं असताना नदी आणि नाल्यांमधून मोठ्या प्रमाणावर रेतीचा उपसा केला जातोय. विशेषतः या रेतीची रॉयल्टी देखील शासन स्तरावर भरली जात नाहीये, त्यामुळे शासनाचं करोडो रुपयांचं नुकसान होतंय. रेती माफियांना हटकण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं हल्ले केले जातात. यात शासकीय अधिकारी देखील अपवाद नाहीत. धुळे जिल्ह्यात तहसीलदार, तलाठी आणि अन्य जबाबदार शासकीय कर्मचाऱ्यांवर देखील हल्ले झाल्याच्या घटना यापूर्वी झालेल्या आहेत. तसेच तहसील कार्यालय आणि पोलीस ठाण्याच्या आवारातून जप्त केलेली रेतीची वाहनं पळवून घेऊन गेल्याच्या घटना घडल्या. मात्र यात मुख्य सूत्रधार अद्यापही कारवाई झालेली नाही. धुळे जिल्ह्यातील गल्लीबोळात हजारो बांधकामे सुरू असून यावर रात्रभर रेतीचा पुरवठा केला जातो. तर महामार्गावरून सर्रासपणे रेतीची नाशिक, पुणे आणि मुंबईकडे वाहतूक होताना दिसून येते. जबाबदार असणारा प्रादेशिक परिवहन विभाग तसेच महसूल विभागातील काही कर्मचारी याकडे डोळे झाक करत असल्याचं उघडपणे दिसून येते. त्यामुळे आता या रेती माफियांवर पोलीस, महसूल आणि प्रादेशिक परिवहन विभाग यांनी संयुक्तपणे कारवाई करणं आवश्यक आहे. नुकताच सिंदखेडा तालुक्यातील निसाणे इथं रेतीचा अवैधपणे उपसा करणाऱ्या लोकांना पत्रकार जतीन नगराळे यांनी हटकले. मात्र त्याचा राग आल्यानं रेती उपसा करणाऱ्यांनी जतीन नगराळे याच्यावर प्राणघातक हल्ला करून त्याला मारहाण केली. मारहाण करणाऱ्यांनी त्याच्या घरात शिरून सामानाची नासधूस केल्याची देखील माहिती आहे. या लोकांकडून भाऊची माणसे असल्याचा उल्लेख करण्यात आलाय. त्यामुळे पोलीस प्रशासनानं तातडीनं या संबंधित भाऊ कोण आहे याचा शोध घेऊन त्याला अटक करावी. त्याचप्रमाणे मारहाण करणाऱ्या रेती तस्करांवर संघटित गुन्हेगारी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा. असं केल्यानं शासकीय अधिकाऱ्यांवर हल्ले करणारे गजाआड जातील. तसेच सामाजिक कार्यकर्त्यांना एक प्रकारे सुरक्षाच प्राप्त होईल. त्यामुळे महोदयांनी तातडीनं या मागणीची दखल घ्यावी ही नम्र विनंती, असे धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघानं निवेदन सादर केलंय.
ज्या गाड्यांची वाहतूक करतात त्यांच्या दोघं बाजूला नंबर प्लेट नसतात.
दुसरी गोष्ट की ते रॉयल्टी भरत नाही, कारण उपसा करण्याचा ठेका कोणी दिलेला नाही. रॉयल्टी भरत नसल्यामुळे शासनाचा करोडो रुपयाचा महसूल बुडतो आहे. म्हणून मग या निमित्ताने पोलीस, महसूल आणि RTO या संदर्भातलं संयुक्त पथक तयार करून अशी रॉयल्टी चोरी कोणी करत असेल तर त्याच्यावर.